तुमचा आवाज पुन्हा येत नाहीये, पुन्हा तुमच्या संपर्क करण्याचा प्रयत्न करतो. Sorry sir, very sorry. Ajit sir.
तर हेमलता पाटील ताई ह्या शेतकरी संपामध्ये आमच्या सहकारी राहिलेल्या आहेत आणि त्यांचे शेतकऱ्यांच्या बद्दलचे खूप चांगले युक्तिवाद आम्ही ऐकलेले आहेत. मात्र दुर्दैवानं आज ते सत्ताधारी पक्षाबरोबर जाऊन बसल्यामुळे त्यांना मनातून पटत नसलेल्या गोष्टींचं सुद्धा समर्थन करावं लागतंय, हे जरा महाराष्ट्रानं समजून घेतलं पाहिजे. त्या शेतीच्या संदर्भात सगळ्या शेतकऱ्यांशी संबंधित राहिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना व्यक्तिगतरित्या विचारलं तर ते सुद्धा हे मान्य करतील की जेव्हा नुकसान झालं त्याच वेळी पाहणी करायला पाहिजे. इतक्या उशिरा पाहणी केली तर कशा वाईट परिस्थितीला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सामना करावा लागलाय याची तसूभर सुद्धा कल्पना.
Navale sir, Navale sir, आपण मदतीच्या पुढे जाऊन प्रश्न हा विचारतोय की अजित दादा ज्या प्रकारचं वक्तव्य करतायत, तुमच्या हातामध्ये तारीख दिली एका बाजूला सरकारनं आणि दादांची ही चिडचिड, काय सांगायचं याला?
हो, मी मी जातो तिकडे. हो हो, तर तेच मी सांगतोय की हे एकतर त्यांनी समर्थन करू नये, उशीर झालाय पाहणीला, हे मान्य करावं नंबर एक. नंबर दोन, अजितदादांच्या बाकी सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला सुद्धा आदर आहे, आपण काय व्यक्तीवर टीका करणारी माणसं नाही. मात्र ते जे बोलतात त्यामुळे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळलं जातंय का हे एकदा जरा त्यांनी स्वतःच तपासून पाहिलं पाहिजे. ते आता म्हणाले की जरा शेतकऱ्यांनी कर्ज फेडण्याची सवय लावावी, तोच सल्ला ते कॉर्पोरेट कंपन्यांना देणार आहे का ज्यांना चौदा चौदा पंधरा पंधरा लाख कोटी रुपये माफ केले गेले, कर माफी केली गेली, महाराष्ट्र आणि बाकी सगळ्या ठिकाणी त्यांना सगळी साधन संपत्ती लुटायला दिली. त्यांना जरा सांगणार आहेत का अजित दादा की तुम्ही जरा आयतं खाणं आणि सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारणं थांबवा म्हणून? ते ते त्यांना सल्ला देणार नाही. आणि ज्यांच्या जीवावर आपण निवडून येता, ज्यांच्या जीवावर आपण उपमुख्यमंत्री होता,
माझा डिबेट सुरू आहे.
हम्म
त्यांना मात्र तुम्ही अशा प्रकारचे सल्ले देता तर हे काही बरोबर नाही. त्याच्यामुळे संताप लोकांच्या मनामध्ये स्वाभाविकरित्या निर्माण होणार. हे बत्तीस हजार सहाशे कोटी रुपये सुद्धा खोटं आहे. हे पॅकेज मुळात मी मागे सुद्धा एक्सप्लेन केलं की एनडीआरएफ चे सहा हजार कोटी रुपये जर वजा केले तर केवळ सहा हजार पाचशे कोटी रुपये एवढंच फक्त नवं पॅकेज दिलेलं आहे. आणि त्यात सुद्धा एनडीआरएफच्या निकषानुसार केंद्रीय पथक न आल्यामुळे, योग्य प्रस्ताव न गेल्यामुळे दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना जे आश्वासन त्यांनी दिलं होतं ते या राज्य सरकारला पाळता आलं नाही. त्या पातळीवर सुद्धा हे सरकार फेल झालेलं आहे. दुसऱ्या पातळीवर वाचाळ लोकांची भरती आम्हाला परंपराच लाभली आहे. अगोदर कोणी तिथे रमी खेळतं, मग जरा शेतकऱ्यांच्या काय कोरड्या पिकांचे पंचनामे करायचे का म्हणून मागचे कृषी मंत्री वक्तव्य करतात आणि योगायोगाने ते कृषी मंत्री हे परत राष्ट्रवादीचेच असतात, त्याच्यानंतर परत ते काहीतरी दुसऱ्या प्रकरणामध्ये पुढे येतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार, अजितदादांबद्दल परत एकदा आदर व्यक्त करतो, पण यांचं एकदा शिबिर घेण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आपण निवडून जातो त्यांच्याशी आपण कसं बोलतो, कसं वागतो हे जरा तपासून पाहण्याची वेळ आलेली आहे. असंघाशी संघ केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असं दुर्दैवी कॉमेंट अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीबद्दल मला करण्याची इच्छा झालेली आहे आणि ती मी करतो आहे.
जावंधिया सर, आवाज तुमचा माझा तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
बिलकुल येतोय. माझा येतोय तुम्हाला?
हा प्लीज सर, येतोय तुमचा आवाज, बोला आता.
हा, हा. नाही, काय झालंय की आता मला सगळे एकत्र बोलू द्या.
हा बोला बोला. हम्म
हा, पहिले तर या एकतीस हजार कोटीचं विक्रमी पॅकेज याच्यावर माझा आक्षेप आहे.
बर.
मी सतत हे सांगतोय की हे एकतीस हजार कोटीचं वगैरे काही नाही आणि हे विक्रमी नाही. कारण जर आपण मुख्यमंत्र्यांचा आजचा पगार पाहिला, उपमुख्यमंत्र्यांचा आजचा पगार पाहिला, आमदार खासदारांचे आजचे पगार पाहिले, तर मग ते विक्रमी आहेत असं म्हणावं लागेल ना. मग विक्रमी मुख्यमंत्र्यांनी विक्रमी पॅकेज दिलं असं यांना मान्य होईल का? एक मुद्दा.
हम्म.
दुसरा मुद्दा, आता रात्रीच्या टॉर्चमध्ये वगैरे हा सगळा सर्वे करायचा फार्स कशा करताय हो? अरे ड्रोन दिदी आहेत मोदीजींच्या, त्या ड्रोन दिदीच्या.